शंभर शेळ्या पाळा आणि सरकारकडून आठ लाख मिळवा, असा करा अर्ज, जाणून घ्या संपूर्ण माहिती. जी एम मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारनं राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेतून शेळीपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी मोठी सबसिडी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही शंभर शेळ्यांच्या युनिटसाठी तब्बल पंधरा लाख रुपयांची सबसिडी मिळवू शकता. राष्ट्रीय पशुधन अभियान ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी दोन हजार चौदा ते पंधरामध्ये सुरू झाली आणि दोन हजार एकवीस ते बावीसमध्ये त्यात सुधारणा करण्यात आली. ही योजना केवळ शेती पाल शेळीपालनापुरती मर्यादित नसून मेंढी, डुक्कर, कुक्कुटपालन, चारा उत्पादन आणि इतर पशुपालन व्यवसायांसाठीही लागू आहे. योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण तरुण शेतकरी स्वयंसहाय्यता गट, सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्या यांना पशुपालनावर आधारित व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. शेळीपालन युनिटसाठी सबसिडी कशी मिळते? जर तुम्ही शंभर शेळ्या आणि पाच बोकडांचे युनिट सुरू करण्याचा विचार करत असाल तर त्याचा अंदाजित खर्च सुमारे पंधरा लाख रुपये असतो. या खर्चावर सरकार तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे साडेसात लाख रुपयांपर्यंत सबसिडी देते. ही रक्कम दोन टप्प्यांमध्ये तुमच्या खात्यात जमा केली जाते. पहिला हप्ता प्रकल्प सुरू झाल्यावर आणि दुसरा हप्ता प्रकल्प पूर्ण झाल्यावर मिळतो. कोण करू शकतो अर्ज? अर्जदार भारतीय नागरिक आणि ग्रामीण भागातील रहिवासी असावा. व्यक्ती, स्वयंसहाय्यता गट, शेतकरी उत्पादक कंपनी किंवा सहकारी संस्था अर्ज करू शकतात. अर्जदाराला पशुपालनाचा अनुभव किंवा अधिकृत प्रशिक्षण प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर प्रशिक्षण नसेल तर अनुभवी पशुवैद्यक किंवा संस्थेची मदत घेऊ शकतात. प्रकल्पासाठी बँकेकडून कर्ज मंजूर असणं किंवा स्वतःचा निधी असल्याचा पुरावा सादर करणे. अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया. सर्वात आधी H T T P S oblique N L M dot Udyamimitra dot in या अधिकृत पोर्टलला भेट द्या. तुमच्या मोबाईल नंबरद्वारे ओ टी पी वापरून नोंदणी करा. सर्व आवश्यक माहिती आणि कागदपत्र अपलोड करून अर्ज भरा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती पोर्टलवर तपासू शकता. राज्य आणि केंद्रीय पशुसंवर्धन विभागाकडून अर्जाची छाननी केली जाते. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, पॅन कार्ड आणि के वाय सी डॉक्युमेंट, बँक कर्ज मंजुरीचं पत्र, सविस्तर प्रकल्प अहवाल, प्रशिक्षण प्रमाणपत्र असल्यास, जमिनीचे दस्तऐवज, मालकी किंवा भाडे करार. यशस्वी शेळीपालनासाठी महत्त्वाच्या गोष्टी. जातीची निवड. बोअर, उस्मानाबादी, सिरोही, जामनापरी यांसारख्या चांगल्या जातीच्या शेळी निवडा. निवारा. शेळ्यांसाठी हवेशीर आणि स्वच्छ शेडची व्यवस्था करा. चारा आणि पाणी. नियमितपणे स्वच्छ पाणी आणि पौष्टिक चारा उपलब्ध करा. आरोग्य. वेळोवेळी लसीकरण, आरोग्य तपासणी आणि विमा कवच घ्या. योग्य नियोजन आणि मार्गदर्शनानं शेळीपालन हा व्यवसाय तुम्हाला चांगला नफा मिळवून देऊ शकतो. सरकारची ही योजना ग्रामीण भागातील तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक उत्तम संधी आहे. या संधीचा फायदा घ्या आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा. बातमी आवडली असेल तर प्रतिक्रिया द्या.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.